काय आहे व? हा, काय आहे काय तुय? इकडे या, इकडे या, इकडे या. हा, सगळ्यांसोबत मी बोलत होतो ना तिथं. इकडे बोलावून काय सांगतं मला सांग आता.
हा, मग काय झालं मग म्हटलं इकडे या म्हणून? हा, काय झालं काय मग असं? कोणता पहाड कोसळला? मी माझ्या नवऱ्याला बोलावलं इकडे, तर मग बाकीच्यांना काय प्रॉब्लेम आहे? हा, काय प्रॉब्लेम काय आहे?
अरे, आपण दुसऱ्याच्या घरी आलो श्वेता, आपण पाहुणा आलो इथं, पाहुणं, समजलं काय? हे माझ्या बहिणीचं घर आहे म्हटलं, काही मान माणुसकी आहे की नाही तुले? बोल आता, काय म्हणतं काय?
हो, माहिती आहे, माहिती आहे मला, माहिती आहे मला. तुझ्या बहिणीचं घर आहे हे माहिती आहे मला.
मुद्द्याचं बोल बरं, मुद्द्याचं बोल, काय बोलायचं आहे तर.
हे बघ सागर, तुला काही वाटते का रे? काही वाटते का तुला? तुला काहीतरी विचार आहे का तुझ्या डोक्यामध्ये? अरे, आपला पण संसार आहे, आपल्याला मुलगी आहे एक देवाने दिलेली. हा, आपण मुंबईला राहतो म्हटलं सागर, विसरू नको. खूप खर्च आहे आपल्या मागे. आणि तू ते एवढ्याशा पोरीला, जी आता जन्माला आली, तिला काय समजते? तिला तू सोन्याची चैन केली, गोल्ड चेन आणली तुला तू, गोल्ड चेन ओरिजिनल. अरे, काय गरज होती, माझं म्हणणं आहे, या लोकांना एवढा पैसा खर्च करायची काय गरज काय होती? त्याच्या बदल्यात काय देणार आहेत ते तुझी बहीण मला? हं? ती 500 रुपयाची साडी? अरे काय सागर, तुला काही फायदा नुकसान समजते की नाही?
असं असं, आता समजलं, आता समजलं कुठं पोट दुखून राहिलं तुझं. आणि ते हे लोक नाही आहेत, हे लोक जे तू म्हणून राहिली ना, तर ते हे लोक नाही आहेत. ते माझी सख्खी मोठी बहीण आहे म्हटलं, समजलं का? सख्खी मोठी बहीण आहे ती माझी, माझ्या आईच्या जागेवर आहे ती. काय आई तर मला समजतच नाही, मला फक्त इंदुताई समजते. तिनं लहानपणी माझा किती आट काढला, माझं आमच्या सगळ्या लहान बहीण भावासाठी तिने स्वतःचं शिक्षण नाही केलं पूर्ण, समजलं ना? सातव्या वर्गापासून ते घरी आहे म्हटलं. हं? आमच्यासाठी तिनं काय केलं, काय किती कबाड कष्ट केले, काय केलं, हे फक्त आम्हाला माहित आहे. ते तू नाही समजू शकत. एका बहीण भावाच्या प्रेमाची किंमत एका चैनमध्ये तू मोजू नाही शकत. हे सोन्याची चैन ती नात्यासाठी जी मी केली ना, ते काहीच नाही आहे, काहीच नाही आहे, ती एकदम शून्य आहे, शून्य. कारण इंदुताईनं माझ्यासाठी खूप काही केलं श्वेता, समजलं काय? आता बोलली तर बोलली, याच्यानंतर असं काही बोलू नको माझ्या वहिनीबद्दल. मी हे खपून नाही घेणार श्वेता.
अच्छा, हो का? तुझ्या बहिणीने तुला तुझ्या साडीची तयारी करून दिली असेल, तुला स्वयंपाक करून खाऊ घातला असेल, तर त्याचा मोबदला आहे का हा ही गोल्ड चेन म्हणजे? अरे, त्याच्यात काय एवढं मोठं आहे? सर्वच बहिणी करतात. तुझ्या बहिणीने काही जगावेगळं काम नाही केलं जे तू त्यांना सोन्याची चेन गिफ्ट करून राहिला म्हणून.
तू समजू नाही शकत. तू बहीण भावाचं नातं काय आहे, बहीण भावाचं प्रेम काय आहे, हे तू समजूच शकत नाही. कारण ते समजण्यासाठी, माहिती आहे का, ते समजण्यासाठी तुझ्याजवळ चांगलं मन पाहिजे आणि ते तुझ्याजवळ नाही आहे. हं? चांगले विचार पाहिजे, ते तुझ्याजवळ अजिबातच नाही आहेत. तुले परिवार काय समजत नाही, आपुलकी, प्रेम, माया, ममता हे तुझ्या दूर दूरपर्यंत नाही आहे, समजलं का? या सर्व गोष्टींशी तुझ्या दूर दूरपर्यंत संबंध नाही आहे. हे तू काय समजशील? आणि मला तुला सांगण्यात काही इंटरेस्टही नाही आहे आणि इतका वेळ पण नाही आहे, समजलं ना? हो, मी तुला इथं आणलं हेच माझी सर्वात मोठी चूक झाली. आता हात जोडून विनंती करतो की प्लीज आता आली तर चांगली राह आणि मलाही चांगलं राहू दे, समजलं काय? नाही तर मायापेक्षा वाईट कोणी माणूस नशीन.
आई, आता ताटं घेऊ का म्हटलं वाढायला? स्वयंपाक झाला आता सगळा. हो, आता वाढ नाही तर वाढ आता. तो वाट पाहून राहिला ते सासऱ्याची. त्याला म्हटलं जेवून घे, तर मग ते नाही बाप्पूला येऊ दे. आता ते काय येतात बाई लवकर, त्याला फोन केला, येतील तर काय माहीत मग. येतील नाही बाबा, मग येतील ना. मग बाबा आल्यावर वाढते मग. हो, तसं कर मग. बाबा आल्यावरच वाढ मग ती बाबा आल्यावर. आई, आई व आई. काय व सोनू, काय झालं? आई, म्हटलं ते येऊन राहिले म्हटलं. त्यांचा आताच फोन आला होता. बस म्हणजे पोचतातच ते आता 10 मिनिटात. ते कोण? <laughs> अहो हे आपल्या आनंदीचे पप्पा. जवई बा. ओ my, असं अचानक कसं काय? म्हणजे काय भेटीसाठी येऊन राहिले का तुला न्यायसाठी येऊन राहिले? नाही, मला न्यायसाठी येऊन राहिले. पण सोनूताई, असं अचानक कसं काय? दादानं आधी फोन नाही केला, काही नाही. आता अचानक कसं काय पाठवायचं तुम्हाला? सगळी तयारी झाली सोनूताई तुमची करायची. हो वहिनी, ते बाई सासू आहे की नाही कुंभमेळ्यात चालल्या त्या, म्हणून अचानक ठरलं त्यांचं. मग जसं त्या कुंभमेळ्यात चालल्या तर मग जसं हे म्हणत मग मी तू घरी चाल, मग आई कुंभमेळ्यात चालली जाईन म्हणे. हो काय? बापरे, तुमची सासूबाई का कुंभमेळ्यात चालली काय पाप धुवायसाठी? हा, सख्या नातील तर पाहायला आली नाही, आता काय पाप धुते मग कुंभमेळ्यात जाऊन? <laughs> वहिनी तसंच आहे मग ते. काही खरं काम नाही आहे ते. कायचं काय वहिनी, कायचं काय. बरंच बरं आहे, जाऊ द्या आता. कोणी चाललं तीर्थस्थानी त्याची चुगल्या करू नये, गराणे करू नये म्हणतात. जाऊ दे, पण ते आता येतात आणि काय तयारी करायला लागते. मी चालली जाते आता. नाही हो सोनूताई, तुमच्यासोबत बरंच काही सामान द्यायचं होतं. आता लहान पोरगी आहे म्हटलं, तर म्हटलं वाळवण करून ठेवून देऊ, काही देऊ म्हटलं, वड्या पापड हे ते सोबत देऊ म्हटलं काही. हां, असं अचानकच कसं काय? मी आधीच म्हटलं होतं की नाही की तुम्हाला जायच्या पहिले 8-10 दिवस पहिले सांगून द्यायला लावा दादाले, म्हणजे आपण तयारी करू शकलो असतो. आता एकदम अचानक वेळेवर. सोनू, मना करून दे, येत नाही म्हणा मी, माझी तयारी राहिली म्हणा. नाही बाई, ते माझ्या सासूबाईला कुंभमेळ्यात जायचं आहे ना, मग घरी पाहिजे नाही का कोणी? आता नाही मना करत मी, जाऊ दे. मी मागच चालली होती. आता काय झालं, आता 3 महिने झाले ना, आता 3 महिने कंप्लीट झाली आता आनंदी, आता चालली जाते मी. काय सोनू, त्या घरच्या लोकांपेक्षा तुलाच घाई आहे घरी जायची. अव पोरी, घरी गेल्यावर आराम नाही होत. हां, डिलिव्हरीत बाईनं जेवढा आराम घेतला तेवढं चांगलं असते, म्हणजे पुढे काही दुखत नाही. नाही तर मग हे असं आमच्यासारखं, आमचा बाई आराम झाला नाही तर आता काही काही दुखतच राहते. म्हणून म्हटलं चांगला आराम घेऊन घे, 8-10 दिवस शिल्लक घेऊन घे. हां, म्हणजे नंतर तुला मग भारी जाणार नाही पुढे पुढे. बरोबर आहे सोनू ते आईचं. आता आराम घेऊन घ्या तुम्ही, नंतर नाही भेटत आराम. घेतला ना वहिनी, आता किती आराम घ्यायला लावता, झाले ना आता 3 महिने. मला पण आता म्हणजे बसून बसून खूप बोर होते आता. बरं बाई, जाय ते म्हणा ना, तू काय ऐकतो कोणाच्या म्हटलं. जाय बाय बाई जाय, भर तुझी बॅग जाय. हो आई, त्यांना येऊ दे, जेवण गिवण करू दे, मग जातो आम्ही संध्याकाळी.
काय मग बापू, काय लय वेळचा गेलो मी, पण तुम्ही घरीच नव्हते. काय वावरात गेलते काय? अरे हो गड्या, वावरात कसं आपलं हरभरा आहे, गहू आहे, वावरात चक्कर मारा लागते. हो हो, बरोबर आहे ना, बरोबर आहे, चक्कर माराच लागते. हो, शेतकरी लोकांचं मोठं बेकार काम आहे बा. हा, जावंच लागते वावरात आम्हाला. तुमचं नोकरीवाल्याचं चांगलं स्टँडर्ड काम आहे नाही? कायचं राजा स्टँडर्ड हो, हा कायचं स्टँडर्ड? अरे बा, शेवटी लोकांची गुलामगिरीच आहे ना ती. सुट्टी नाही भेटत. हा, लय इकडे याचं मन करते पण सुट्टीच नाही भेटत. आता आलो बा, सुट्टी काढून आलो. आता सोनूले पोरगी झाली त्यावेळेस लय या वाटत जाय पाहायले, पण जमलंच नाही ना. त्यावेळेस कसं कंपनीत काम जास्त होतं, तर जसं साहेबही मग सुट्टी द्यायला मागं पुढे करत जाय. मग तेव्हा घेतलेली ना, आता सुट्टी भेटली मग मला. 8 दिवस शिल्लक सुट्टी काढून आलो, पण आलो. हो ना, हो ना, ते कसं नोकरीवाल्याचं ते तेवढं आहे बा, सुट्टी नाही भेटत. बाकी काय म्हणते तब्येत गिब्येत तुमची? तब्येत चांगली आहे बा माई आता, तुझ्या समोर आहो. <laughs> तब्येतले काय झालं आपले? तुझं काय म्हणते, मुंबईत सगळं चांगलं आहे? आता आमचं काय बापू, धकाधकीचं जीवन, धकाधकीचं जीवन आहे आमचं. मुंबईतलं जीवन काही सुखी थोडी नाही. सकाळी गेलो, रात्रीच घर दिसते. हो गड्या, मुंबईत लय जीवन म्हणजे लय बेकार आहे का. हा, म्हणजे कसं घर कुठे असते तर ते कंपनी कुठे असते. हा, लय मोठा फसला आहे. हो, तेच ना मग, म्हणजे 4-5 तास तर जायलाच लागतात बा ड्युटीवर. अरे बापरे बापा, 4-5 तासात तर आपण लेका नागपूरला चाललो जातो रे. हो, मग तसंच आहे बाप्पू, मुंबई मोठी आहे ना. अरे का <laughs> जवाई बा, अचानक? हो मामा, अचानकच असते आपलं, अचानकच असते. तेच जवाई बा, काही फोन नाही, काही नाही, अचानक कसे काय? हा हा, ते आईला जसं कुंभमेळ्यात जायचं आहे, तर जसं आई म्हणे सोनूले घेऊन ये म्हणे, म्हणून आलो सोनूले घ्यायसाठी. असं असं, तेच तर म्हटलं बा, अचानक कसे काय? बसा बसा. अरे म्हटलं, अरे सुनबाई, पाणी आणजो बरं, जवाई बुवा आले. बसा जवाई बुवा, बसा. बोला मामा, सांगा अजून काय म्हणते बा तुमच्या मुंबईचं वातावरण? आमचं काय बा, बाराही महिने गरम. <laughs> मुंबई म्हणजे गरम. हो मामा, हे बरोबर बोलले तुम्ही. मुंबईचं वातावरण माझ्या दमट लय आहे पण. हा, मी मागं एक दोन वेळा आलो ना, तर लय दमट दमट वातावरण आहे. आपल्या आमच्यासारखे खेड्यातले लोकांना अजिबात जमत नाही तिकडे. हो, ते आहे म्हणा. आता आम्हाला कशी सवय झाली जवाई बुवा आता तिथं. इथं आलं की आम्हाला मोकळं वाटते. हा, असं म्हणजे इथून तिकडे गेलं की मग लय भारी जाते. आणि तुम्ही कधी आले ते बा? घरी नाही आले आपल्या? अरे नाही नाही, म्हणजे आता नाही आलो मी, म्हणजे माझ्या लग्नाच्या पहिलीची गोष्ट सांगून राहिलो मी तुम्हाला. असं असं, तेच तर म्हटलं, आता कधी आले की या मग. हा, या जसं घरी या मग, मुंबई पाहणं होते. हो हो, आता काय जमते मामा, आता लहान लेकरं त्यांचं कुठं जाणं होत नाही. आता आमची आनंदी मोठी झाली की येऊ बा फिरायला मुंबई, मग दाखवजा आम्हाला मुंबई. <laughs> अरे या रे बा, हा, मी तर खूप दिवसाचा बोलावून राहिलो तुम्हाला, तुमच्या लग्नापासून तुम्हाला बोलावून राहिलो मी, पण तुम्हाला लोकांना टाईमच नाही बा, शेतकरी लोक आहे तुम्ही, तुम्हाला अजिबात वेळ नाही भेटत. हो मामा, वेळच नाही, खरंच वेळ नाही आहे.
<laughs> ताट वाढले म्हटलं, चला ना जेवण करायला.
अरे वाढले का इतक्या लवकर? अरे वाढले का इतक्या लवकर ताट?
हो हो, वाढून घेतले. म्हणजे वाढले ना, चला ना जेवण करायला. हातपाय धुवा ना म्हणा, जवळ बोले पाणी हातपाय धुवायला लावा.
अरे मामीजी थांबून जा ना, येऊ द्या ना रामदादाले श्यामदादाले, मग करू जेवण.
आता त्याले वेळ होईल नाही आले, तुम्ही घ्या जेवण करून. मामा आहे, बाबा आहे, तुम्ही घ्या जेवण करून.
हो बरोबर आहे, उशीर होईन त्याले पोरायला यायले.
अरे बापरे, हे केव्हा आले?
अरे नमस्कार मामीजी, नमस्कार.
तुम्ही केव्हा आले अचानक? काही फोन नाही, काही नाही, काही नाही, म्हणजे अचानक कसे काय आले?
ते सोनूला नेण्यासाठी आलो बा.
व्हॉट, सोनूला न्यायसाठी? आम्हाला माहित पण नाही सोनू चाललाय म्हणून, आम्हाला सांगितलं पण नाही कोणी. इंदुताई, सोनू चालला तुम्ही सांगितलं नाही आम्हाला. हा अव ते मलाही माहित नव्हतं, ते जवाई बुवा अचानक आले, म्हणजे आताच फोन केला त्याने सोनूले, अन मला आताच माहित झालं, मग तुला कधी सांगू मी? म्हणजे वेळेवर वेळेवर फोन केला आणि तुम्ही पाठवून राहिला सोनूला, काही तयारी नाही काही नाही, मग नाही म्हणा ना, मना करा ना त्यांना.
अरे नाही नाही मामी, ते कसं आहे माहितीये काय, माझी आई कुंभमेळ्यात चालली प्रयागराजले, त्याच्याच्यानं मी सोनूले अर्जंट न्यायसाठी आलो, नाही तर मीच नेत नव्हतो 15-20 दिवस अजून.
अच्छा, तुमच्या कुंभमेळ्यात चालली म्हणून तुम्ही सोनूला घरी नेणार आहे कामं करायला का?
म्हणजे आता कसं आहे मामीजी, आमच्या घरी एकच बाई आहे ना, तर मग आता बाई लागते ना घरात, स्वयंपाक गिंपाक कोण करीन मग?
अच्छा, म्हणजे सोनू तुमच्या घरची मोलकरीण आहे, बायको नाही आहे.
अरे अरे म्हणजे म्हणजे असं काही नाही आहे मामीजी, म्हणजे तसं काहीच नाही आहे. म्हणजे कसं आहे, आता आई चालली कुंभमेळ्यात, सगळेजण चालले तर आई चालली.
कशाला जावं लागते कुंभमेळ्यामध्ये? स्वतःच्या सख्या नातीला पाहायला तुमची आई आली नाही आणि आता कुंभमेळ्यामध्ये चालली का पाप धुवायला? सांग बाई, आता काय करा बाई माय भाऊजीचं, माय पोरीच्या पायावर गोटा पडते का बाई? हा काहीच्या काही बोलू राहिली बाई जवायला, सांग त्या मायले, त्या जवाय देखत सांग माय, काय करा माय या सागरच्या बायकोचं, का तोंडाला कुलूप लावा का काय करा? लयच वर कसं आहे बाई, इले नंदही समजत नाही, इले जवाई समजत नाही, इले इवाई समजत नाही.
नाही नाही मामी, तुमचं म्हणणं मला पटते, पण आता कसं आहे, काही काही वेळेस कसं होते माहितीये काय, मोठ्या माणसाच्या पुढे आपले हात टेकतात. आता माझा स्वभाव तसा आहे, काय करा सांगा आता. म्हणजे स्वभाव तिचा असंच आहे पहिलेपासून. आता घेतलं बा आम्ही सांभाळून, बाकी आमचा काही त्रास नाही आहे सोनूले. विचारा तुम्ही, काही त्रास आहे का आमचा, माझा काही त्रास आहे काय, माझ्या बाबाचा काही त्रास आहे का? आता आई आहे बा तशी एकटी, तर मान्य करतो आम्ही की माझ्या आईचा स्वभाव वात्रट आहे. अरे पण श्वेता, ए श्वेता, इकडे बरं.
हा तेच म्हटलं, तुम्हाला जाणीव आहे म्हणजे या गोष्टीची की आपल्या आईचा स्वभाव चांगला नाहीये.
हो हो, जाणीव आहे आणि खंत पण आहे.
पण असं अचानक कसे काय तुम्ही सोनूला न्यायसाठी येऊ शकता? आधी सांगायचं, सगळी तयारी राहिली, सगळं राहिलं.
काही हरकत नाही ना, काही हरकत नाही. आता आले तर काय वापस थोडी पाठवले जाते, पाठवून देऊ ना बाई, काय हरकत आहे. त्यासाठी मी आणत नव्हतो. इथं वर्कसपणाचं काय करा बुवा, कायच करा वर्कसपणाचं हिच्या. नाही, जर तुम्ही नसान पाठवत तर काही हरकत नाही, मी चाललो जातो.
मग चाललं जायचं होतं तर आधी आले कशाला? ओ माय, चुप बस ना माय बाई, व चुप बस ना, त्या बोले राग गिगिन ना माय बाई, जवळ आहे ना तू. नाही नाही, तसं काही नाही जवाई बा, असं नाही म्हणायचं तिले, तिचा स्वभाव जरासा हेच आहे. नाही नाही, सोनूला कसं आम्हाला पाठवाच लागते कधी बी. आज न्यायचं काय आणि उद्या न्यायचं काय, तुमच्या घरी पाठवाच लागते की नाही? तुमचं लेकरू तुमच्या घरी बरं बापा. पण ते कसं आहे, थोडी तयारी राहिली होती म्हणून मग मागं पुढे करे.
नाही नाही, तसं काही नाही मामी, जबरदस्ती नाही आहे. नशीन तुमची तयारी तर मी चाललो जातो वापस, काही जबरदस्ती नाही आहे माझी.
काही नाही, काही नाही इंदुताई, या सर्व म्हणायच्या गोष्टी आहे. मी चाललो जातो वापस, काही जात नाही कोणी.
नाही, असं काही जबरदस्ती नाही आहे मामी, खरंच नाही आहे. जाऊ का वापस मी? नाही पाठवायचं का तुम्हाला सोनूला?
नाही नाही, पाठवायचं आहे ना आम्हाला, पाठवायचं नाही तर काय? चुप बस ना श्वेता, जराशी कुमाय, चुप बस ना.
श्वेता, तू इकडे ये बरं, इकडे काम आहे.
काय हो, काय काम आहे? मी खरं बोलते म्हटलं, तोंडावर बोलते मी.
हो, तू इकडे ये पहिली, इकडे ये तू, मग बोल तोंडावर काय आहे तर. बाई, तसं नाही आहे, जाऊ दे आता. आता आले ना वापस, काय पाठवतो त्यांनी, आता आले ना आणि जाऊ दे. ताटं वाढले म्हणतो ना, चला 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 जाऊ बा, हातपाय गीतपाय धुवा, ताटं वाढली.